नमस्कार मंडळी, नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज नवरात्रीचा दुसरा दिवस, रंगलाल. मी पल्लवी शेळके, Shindutai Shelke यांची सून, आज आपल्यासाठी देवीचं एक गीत घेऊन येत आहे. चला तर मग गीताला सुरुवात करूया.
जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन, रेणूच माझ्या लय बाय भारी नटन. जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन, रेणूच माझ्या लय बाई भारी नटन, रेणूच माझ्या लय बाई भारी नटन. पिवळी कचोळी देवीला साजे, पिवळी कचोळी देवीला साजे, कुंकावरती तेज दिसे, कुंकावरती तेज दिसे. पिवळी कचोळी देवीला साजे, कुंकावरती तेज दिसे, कुंकावरती तेज दिसे. तिला अंगळीला चंदनाचं उटन, रेणूच माझ्या लय बाई भारी नटन. तिला अंगोळीला चंदनाचं उटन, रेणूच माझ्या लय बाई भारी नटन. जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन, रेणूच माझ्या लय बाई भारी नटन, रेणूच माझ्या लय बाई भारी नटन. भाळावरती चंद्राची कोर, टिळा कुंकाचा दिसे सुंदर, टिळा कुंकाचा दिसे सुंदर. बाळावरती चंद्राची कोर, टिळा कुंकाचा दिसे सुंदर, टिळा कुंकाचा दिसे सुंदर. अनवेणीमध्ये गुलाब दिसे उठून, रेणूच माझ्या लय बाई भारी नटन. जरीच्या साडीला सोन्याचं लावते बटन, रेणूच माझ्या लय बाई भारी नटन. जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन, रेणूच माझ्या लय बाई भारी नटन, रेणूच माझ्या लय बाई भारी नटन. गळा गळकरी सोन्याचा हार, मुकुट साजे डोईवर. गळा गळकरी सोन्याचा हार, मुकुट साजे डोईवर, मुकुट साजे डोईवर. अन शोभून दिसतो नऊ तोळ्याचा गंटन, रेणूच माझ्या लय बाई भारी नटन. अन शोभून दिसतो नऊ तोळ्याचा गंटन, रेणूच माझ्या लय बाई भारी नटन. जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन, रेणूच माझ्या लय बाई भारी नटन. जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन, रेणूच माझ्या लय बाई भारी नटन, रेणूच माझ्या लय बाई भारी नटन.
रेणूच माझ्या लय बाई भारी नटन.
तर मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. तर चला, उद्या भेटूया एक नवीन गाण्यासोबत. तोपर्यंत धन्यवाद.